प्रेमळ मार्गदर्शक आदरणीय करीर सर, जे आत्ताच भाषण करून आपल्याला अतिशय सुरेख असं मार्गदर्शन करून इथून गेले आणि साधारणतः गेल्या दहा दिवसामध्ये देवानंदच्या एका सिनेमाचं एक ओळ जी मराठीत वाक्प्रचार होऊ घातलेली आहे ती दहा वर्षा म्हणजे सेवेच्या दहा वर्षानंतर म्हणजे एकोणीसशे शहाण्णव मध्येच ज्यांनी गायली ते ज्येष्ठ मार्गदर्शक माजी सनदी अधिकारी आदरणीय धर्माधिकारी सर, ज्येष्ठ सनदी अधिकारी आणि ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील सर, भारत सासने सर, या सोहळ्याचे निमंत्रक संवादचे श्री सुनीलजी महाजन, माझे मित्र आणि ज्यांनी हा सोहळा घडवून आणण्यामध्ये अतिशय महत्त्वाची मोलाची भूमिका बजावली असे महापालिका आयुक्त राजेंद्र भोसले, ज्यांच्या प्रेरणेने ज्यांच्या कल्पनेतून हे सगळं घडून आलं ते आमचे ज्येष्ठ मित्र श्री शेखर गायकवाड साहेब, उपस्थित असलेले आमचे सर्वांचे पितृतुल्य करंदीकर सर, श्रीधर जोशी सर, श्री चोरडियाजी, माझा मित्र किरण, संयोजन समिती आणि उपस्थित असलेले सर्व अधिकारी बंधू भगिनी आणि मित्र, खरोखर आज आनंदाचा दिवस आहे. धर्माधिकारी सरांनी म्हटल्याप्रमाणे आपण शासकीय सेवेत आल्यानंतर आणि विविध क्षेत्रामध्ये राज्याच्या विविध भागामध्ये विविध भूमिकांमध्ये काम करत असताना आपल्याला जे अनुभव आलेले आहेत त्या अनुभवाचं संकलन म्हणा किंवा त्या अनुभवाला कुठेतरी अनुभवातून आपल्याला जी काही प्रेरणा मिळाली आहे त्याला शब्दबद्ध करून ते या समाजाला एक देणं आपण लागतो म्हणून त्या समाजासमोर आणण्याचं काम आमचे काही मित्र, ज्येष्ठ सहकारी अनेक वर्षांपासून सरांनी खूप उदाहरणं दिली, म्हणजे अगदी देशमुख सरांपासून थोर लेखकांची उदाहरणं दिली, आमची सगळे मित्र मंडळी सगळे करत आहेत. खरं तर सरकारी नोकरीमध्ये आपण येतोच ते मुळात चरितार्थाचं एक साधन म्हणून, प्युअरली सेवा म्हणून सरकारी नोकरीत येणाऱ्यांची संख्या अतिशय कमी आहे. कारण ओव्हरऑलच आमची मानसिकता, सामाजिक मानसिकता अशी झालेली आहे की ओह आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवण्यासाठी किंवा भावी पिढीच्या फूड सिक्युरिटीची व्यवस्था म्हणून आपल्याला पाहिजे काय तर सरकारी नोकरी पाहिजे. आत्ता अलीकडे गेल्या काही वर्षात, विशेषतः गेल्या दोन दशकामध्ये निश्चितपणे यामध्ये बदल होताना आपल्याला जाणवतो. त्याचं कारण असं की आमच्यापैकी आम्ही इथे जेवढे बसलेलो आहोत अधिकारी, अनेकांची मुलं या सेवेकडे न वळता वेगळ्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतात आणि ते गेलेले आहेत. आणि त्यामुळं आपण आपला चरितार्थ चालवण्यासाठी आपल्याला ते करतच असताना जी सेवेची संधी त्या माध्यमातून मिळालेली आहे ती सेवा करून जे आपल्याला भूमिका देण्यात आलेली आहे त्या भूमिकेशी एकनिष्ठ राहून आपलं कर्तव्य पार पाडताना आपल्याला जे अनुभव आलेले आहेत आणि त्या अनुभवात ही साहित्य निर्मिती आपण सगळे करत आहात. मी आतापर्यंत कधीही कुठेही काहीही लिहिलेलं नाही, कारण लिहायचं असेल परखडपणे लिहिलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि आज ज्या बरी मर्यादा, आज जी बंधनं माझ्यावर आहेत त्या बंधनांच्या माध्यमात राहून मी ते निश्चितपणे स्वतःला प्रामाणिक राहून, स्वतःशी प्रामाणिक राहून, स्वतःच्या भावनांशी प्रामाणिक राहून ते करू शकणार नाही. म्हणून जिथे जेवढं शक्य आहे तिथे संवादाच्या माध्यमातून ते करण्याचा प्रयत्न मी करतोय. आपलेच बांधव, आपलेच ज्येष्ठ सहकारी खूप मोठ्या धडाडीनं ते कार्य गेल्या अनेक वर्षापासून करतायत. आपल्यासाठी अतिशय अभिमानाची आणि आनंदाची बाब अशी आहे की आपल्यातल्या दोन ज्येष्ठ अधिकाऱ्यांना, त्यापैकी एक इथे बसलेले आहेत, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद भूषवण्याची संधी मिळाली, त्यापैकी सासणे साहेब इथे एक आहेत. त्यांच्यापूर्वी लक्ष्मीकांत देशमुख साहेबांना ही संधी मिळालेली होती. ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील साहेब आपल्या समोर बसलेले आहेत. साहित्य निर्मितीमध्ये विशेषतः अधिकाऱ्यांकडून, कर्मचाऱ्यांकडून होत असणाऱ्या साहित्य निर्मितीमध्ये निखळ साहित्य, मग ते ऐतिहासिक असेल, सामाजिक असेल, ललित लेखन असेल, या प्रकारचं साहित्य निर्माण करणारी ही ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहेतच, पण या व्यतिरिक्तही शेखर गायकवाड साहेबांसारखी आमचे ज्येष्ठ सहकारी जे आपल्या अनुभवातून अनुभवाचं कथन करताना जे काही गमती जमती घडलेल्या आहेत ते अतिशय बहारदार पद्धतीनं आपल्या समोर मांडून आपल्या नंतरच्या पिढीला, येणाऱ्या पिढीला ते मार्गदर्शक ठरेल, आपल्या नंतरच्या पिढीला एक चांगली वाट दाखवणारं लिखाण ते आपल्या समोर सादर करतायत. याच बरोबर म्हणजे ह्या ह्या सगळ्या गोष्टींकडे पाहताना जसं सर म्हणाले की काही चांगले कवी आहेत, परंतु थोडीशी खंत अशी आहे की गद्य लिखाण हे खूप मोठ्या प्रमाणावर येतं, पद्य थोडं कम म्हणजे कम्पॅरेटिव्हली थोडं कमी आहे.
आणि मराठीमधनं लिहिणारे खूप अधिकारी आहेत, पण इतर भाषांमधून लिहिणारे कम्पॅरेटिव्हली कमी आहेत. तरी म्हणजे मला निश्चितपणे आठवतं की आमचे एक सहकारी राजीव निवतकर अतिशय उत्कृष्ट उर्दू लिहितात, वाचतात आणि त्यांची शेरोशायरी पण खूप सुंदर आहे. माझी एक ॲडिशनल कलेक्टर आहे सोलापूरला, मोनिका सिंग, ती एक्सलंट उर्दू गझल लिहिते. दुर्दैवाने त्या आज इथे आपल्या सोबत सहभागी झालेली नाही. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या भाषेमधून आपण आपल्याला आलेले अनुभव किंवा आपल्याला दिसलेला आपला समाज याचं इथं म्हणजे लिखित माध्यमामधून त्याचं वर्णन आपण आपल्या सर्वांसमोर सादर करतोय. धर्माधिकारी सर बोलताना म्हणाले की नोकरी लागल्याबरोबर काय करायचं होतं, ते एक अश्रू तरी किमान पुसता यावा अशी त्यांची धारणा होती. आणि दहा वर्षापर्यंत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ते केलं. आणि नंतर मी मगाशी म्हणाल ते हिंदी सिनेमातलं गाणं गात त्यांनी वेगळा मार्ग चोखाळला आणि गेले अनेक वर्ष ते वेगविविध माध्यमातून, व्याख्यानातून असेल किंवा यूट्यूबच्या विविध क्लिप्समधून असेल, तर ते समाजाला मार्गदर्शक असं काम करतायत. माझा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे, मी नेहमीच माझ्या सहकारी अधिकारी किंवा कनिष्ठ सगळ्या कर्मचारी अधिकाऱ्यांना सांगत असतो की आपण काम करताना दुर्दैवाने जी भावना आमच्यामध्ये म्हणजे गेल्या म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर आणि विशेषतः महाराष्ट्र निर्मितीनंतर एकोणीसशे साठ नंतर जी सामाजिक अभिसरण आमच्या संपूर्ण समाजात झालेलं दिसत आहे, त्याचंच स्वरूप, त्याचंच प्रतिबिंब प्रशासनामध्येही पाहायला मिळत आहे. दुर्दैवाने पद आणि पैसा याला मिळणारी प्रतिष्ठा इतकी मोठी झालेली आहे की सरळ मार्गाने जाणारे किंवा सरळ मार्गाने राहणारे यांच्याकडे एक वेगळ्या नजरेने आता पाहिलं जात आहे. आणि म्हणून आम आम्हावर म्हणजे प्रशासनात असलेल्या सर्वांवर एक अतिशय मोठी जबाबदारी आहे, विशेषतः साहित्य निर्मिती करताना मोठी जबाबदारी आहे की समाजाला खरं काय आहे, खोटं काय आहे, चांगलं काय आहे, वाईट काय आहे याचा आरसा दाखवणारं लिखाण आपल्यामधून विशेषतः सेवानिवृत्त झालेल्या आमच्या सर्व सर्व वरिष्ठ सहकाऱ्यांकडनं ही अपेक्षा आहे. कारण सेवेमध्ये असताना आपल्यावर सर्वांवर बंधनं आहेत, अगदी परखडपणे आपण काही सांगू शकणार नाही. आणि म्हणून या समाजाला खऱ्या अर्थानं, कारण आम्ही खऱ्या अर्थाने एलिट आहोत, समाजातले शंभरपैकी शंभर माणसं शोधत असतात सरकारी नोकरीच्या, त्यापैकी दोन तीन अडीच चार टक्क्यांपर्यंत लोकांना शासकीय सेवेमध्ये काम करण्याची संधी मिळते. आणि ही संधी सरांनी जसं सांगितलं की इथे आल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांशी संपर्क येतो, त्यांच्या समस्यांचा आपल्याला उलगडा होतो आणि त्यातून आपली जी विचारसरणी बनते त्यामधून समाजाला मार्गदर्शक ठरणारं, समाजाला दिशादर्शक ठरणारं साहित्य आपल्या सर्वांच्या हातून निर्मिती निश्चितपणे होईल आणि त्याचा फायदा पुढच्या समाजाला होईल. हे सांगत असताना एक भावना आम्ही आमच्या मनामध्ये ठेवून सातत्याने राहिलं पाहिजे असं मला सर्व अधिकारी म्हणजे माझ्या सर्व कर्मचारी बंधूंना सांगायचं आहे की एखाद्या मी पदावर आहे तोपर्यंत माझा थाट वेगळाच असतो, पण तोच थाट त्याच म्हणजे जी कनेक्ट आहे सामाजिक म्हणजे समाजातल्या सर्वसामान्य माणसाची, तोच त्या पदावर नसताना सुद्धा तेवढाच कायम राहील, याकडे आपला कटाक्ष राहायला पाहिजे. धर्माधिकारी सरांचंच ते जे अश्रू पुसण्याचं जे त्यांनी सांगितलं त्याला पुढे नेणारी एक कविता मला आठवत आहे. आमचे सोलापूरचे कवी आहेत.